एखादा पदार्थ करताना सुद्धा खूप मजा यायला पाहिजे. क्रीमी टेक्स्चरचा उत्तप्पा तुम्ही ह्यापूर्वी कधी खाल्लाच नसेल. असा मस्तपैकी जाळीदार क्रीमी टेक्स्चरचा उत्तप्पा खायला खूप मजा येते. नमस्कार, A-1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते.
दर रविवारी बहुतेक सगळीजणं उशिरा उठतात, त्यांचे पुढचे सगळे प्रोग्राम असे थोडे आरामात असे चाललेले असतात. उशिरा उठल्यामुळं नाश्ता उशिरा होतो, नाश्ता उशिरा झाला की
जेवण उशिरा होतं.
हे सगळं शेड्यूल बिघडत जातं. त्यासाठी आजकाल नवीन पद्धत निघाली आहे, ती म्हणजे संडे ब्रंच. थोड्याशा उशिरा म्हणजे 11 11:30 वाजता असा पदार्थ करायचा की तो पोटभरीचा असेल. एकच ब्रेकफास्ट कम लंच अशी रेसिपी केली तर मस्तपैकी दमदमीत खाणं होतं. तसंही पाहिलं तर रविवारीच सगळ्या पुढच्या आठवड्याची तयारी करायची असते. मग अशा वेळेस संडे ब्रंच ही कल्पना बरी वाटते. पोहे आणि रवा तर घरात असतोच, म्हणून आज मी पोह्यापासून बनवलेला पोह्याचा घी रोस्ट उत्तप्पा करण्याचं ठरवलेलं आहे. चला तर ही नवीन रेसिपी तुम्ही बघून घ्या आणि ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक जरूर करा आणि अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
घी रोस्ट उत्तप्प्यासाठी मी 2 बाऊल पोहे स्वच्छ धुवून भिजवून ठेवणार आहे. हे पोहे एक अर्धा तास भिजवले तरी चालतात. जाड पोहे घेतलेले आहेत, तुम्ही पातळ पोहे घेतले तरी चालतील. कुठलेही पोहे ह्या उत्तप्प्यासाठी चालतील. ही रेसिपी तशी अगदी पटकीनी होण्यासारखी आहे. पोह्यातलं पाणी सगळं निथळून घेऊयात आणि एक अर्धा तास बाजूला ठेवून देऊयात. पोहे छान भिजेपर्यंत एकीकडे आपण कांदा टमॅटो येथे चिरून घेऊयात. आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्याच्यात किती साधारण उत्तप्पे होतात हे मी तुम्हाला शेवटी सांगेनच, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघा. कांदा, टमॅटो, कोथिंबीर, मिरची हे सगळं आपण आता बारीक चिरून घेत आहोत. या उत्तप्प्यासाठी आता आपण चटणी करत आहोत. त्यासाठी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, दाणे, मिरची, कोथिंबीर, साखर, जिरे, मीठ, असं घेऊन थोडं पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी दाटसर चटणी वाटून घ्यायची. थोडीशी दाटसर असं म्हणलं कारण नंतर आपण मिक्सरचं भांडं धुवून थोडं पाणी घालतो. ह्या उत्तप्प्यासाठी ओल्या खोबऱ्याची सुद्धा चटणी छान लागते. नेहमी घरात सुकं खोबरं असतंच, त्यामुळं ह्यावेळेस मी सुक्या खोबऱ्याची चटणी करत आहे. दुसऱ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळे पोहे मोकळे करून घेतलेले आहेत आणि ते आता थोडं थोडं पाणी घालून छान इडलीचं पीठ बारीक कसं पीठ असतं तसं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपले पोहे खाण्याचे चमचे असतात ते 6 चमचे तांदूळ पिठी घेतलेली आहे. पोह्याला मुळातच असा चिकटपणा असतो, त्यामुळे तांदूळ पिठी थोडी कमी घातली तरी चालते, परंतु तांदूळ पिठीमुळं हा उत्तप्पा तव्यापासून वेगळा व्हायला छान मदत होते. ह्यात 4 चमचे दही घालून पहिल्यांदा 1 बाऊल पाणी घातलेलं आहे. एकदम पाणी मात्र घालू नका, नाहीतर मिक्सरमध्ये पोहे लवकर फिरले जात नाहीत. या मिश्रणामध्ये अजून 1 बाऊल पाणी घालून असं वाटून घेतलेलं होतं, पण ते परतही घट्ट असल्यामुळं अजून 1 बाऊल पाणी घातलेलं आहे आणि परत ते मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. हे बघा, असं छान स्मूथ असं हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता आपण ते एका बाऊलमध्ये काढून घेत आहोत. आता मला हे वाटण करण्यासाठी मिक्सरमध्ये 3 बाऊल पाणी वापरलेलं आहे आणि हे असं अजून 1 बाऊल पाणी, असं 4 बाऊल पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालत आहे. हे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. ह्या मिश्रणामध्ये आत घातलं तरी चालतं किंवा बाहेरून वरनं नुसती मिरची घातली तरी चालते, पण आत घातलेली मिरची थोडी चवीपुरती घालायची आणि वरतून घातलेली मिरची ज्यांना पाहिजे ते खातात आणि ज्यांना नको असेल ते काढूनसुद्धा ठेवू शकतात. आता हे छान मिक्स करून घेत आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेलच, पण तरीही A1 Sugras recipes जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता इथं मी जेवढी तांदूळ पिठी घातली तेवढाच रवा पण घालत आहे. तांदूळ पिठी, रवा आणि पोहे यामुळं उत्तप्प्याच्या पिठाचं बाइंडिंग छान होतं. आपण आता हे एक 10 मिनटं भिजवून ठेवूयात, म्हणजे रवा त्याच्यामध्ये छान फुलेल.
हे पीठ भिजून जवळजवळ अर्धा तास होत आलेला आहे. आता मी उत्तप्पे करायला घेत आहे. हे बघा, असं छान पीठ तयार झालेलं आहे. पहिल्यांदा तव्यावरती तूप घालून घेत आहे आणि ते चांगलं सगळीकडं पसरून घेत आहे. नंतर असं त्याच्यावरती हे उत्तप्प्याचं बॅटर घालून घ्यायचं. प्रथम ते कडेने घालायचं आणि मग मध्ये घालत यायचं, कारण मध्ये तवा जास्त तापलेला असतो. लोखंडी तव्यावरती हा उत्तप्पा थोडासा बिघडण्याची शक्यता असते, म्हणजे पटकनी उलटला जात नाही. जाड बुडाचा लोखंडी तवा असेल तर तो वापरा, नाहीतर शक्यतो नॉनस्टिकचा तवा वापरलेला बरा. आता ह्या उत्तप्प्यावरती कांदा, टमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं घालून घेत आहे. दिसायला सुद्धा इतका छान दिसतो ना. हा उत्तप्पा मी बिना झाकण ठेवून तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यावरती तूप घालत आहे आणि आता हा उलटून घेत आहे. हे बघा, छान उलटला गेलेला आहे. आता इकडं मी तो सर्व करत आहे. मस्तपैकी चटणी आणि पोह्याचा घी रोस्ट उत्तप्पा टेस्ट करून बघा बरं. मी तर टेस्ट करणार आहे, तुम्ही पण असाच उत्तप्पा करा आणि मला कॉमेंट्समध्ये मात्र जरूर कळवा.
आपण जे साहित्य घेतलेले आहे त्या प्रमाणात एकंदरीत 9 उत्तप्पे झालेले आहेत. तुम्ही जर थोडेसे छोटे उत्तप्पे केलेत तर 10 उत्तप्पे जरूर होतील.
अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.